नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात यंदाच्या हंगामात गारठा तुलनेत कमीच दिसतोय. यंदा काही दिवसच कडाक्याची थंडी जाणवली. ढगाळ हवामान आणि पावसामुळे थंडी कमी होण्यास मदत झाली आहे. यंदा आतापर्यंत थंडीच्या लाटाही कमीच होत्या. पुढील काही दिवस राज्यातील तापमानात चढउतार कायम राहतील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. उत्तर भारतातही थंडीचं प्रमाण कमी जास्त होतंय. कालच्या तुलनेत आज अनेक भागात तापमानात वाढ दिसून आली. आज उत्तर भारतातील बुलंदशहर येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी 5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. कालच्या तुलनेत देशातील नीचांकी तापमान 2.3 अंशांना जास्त होतं. आग्नेय अरबी समुद्रामध्ये केरळच्या किनाऱ्यालगत चक्राकार वाऱ्यांची स्थिती निवळून गेली आहे. उत्तर भारतात 115 नॉट्स वेगाने पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत वाहत आहेत. पश्चिमी चक्रवातांच्या तीव्रतेनुसार थंडी कमी अधिक होत आहे. त्याचा परिणाम राज्यात थंडीवर देखील दिसून येतो आहे. उत्तरेकडून थंड वाऱ्याचे प्रवाह कमी जास्त होत असल्यानं आणि ढगाळ हवामानामुळे राज्यात तापमान वाढलंय. अनेक भागात सकाळी धुक्याची चादर पाहायला मिळते. राज्यात ढगाळ हवामानामुळे थंडी कमी झाली आहे. किमान तापमानात वाढ झाल्यानं काही ठिकाणी उन्हाचा चटका वाढून उकाड्यातही वाढ झाली आहे. गेल्या 24 तासांमध्ये राज्यातील बहुतांशी भागात तापमान 11 अंशांच्या पुढेच दिसून आलं आहे. राज्यातील तापमानात चढउतार कायम राहतील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी 4 वाजता राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.